पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी पोलीस दलाने केली राहण्याची व पाण्याची सोय. शहरातील शोभा प्रकाश मंगल कार्यालयात करण्यात आली उमेदवारांसाठी मुक्कामाची व्यवस्था. पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने केली उमेदवारांसाठी राहण्याची व्यवस्था. जालना जिल्हा पोलीस आस्थापनेवर जालना पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी एकोणावीस जून रोजी सुरू झालेली आहे. पोलीस भरतीकरिता येणारे उमेदवार हे बाहेर गावाहून व खेड्यापाड्यातून येत आहेत. अशा उमेदवारांना रात्री मुक्कामी यावे लागते. अशा बाहेरून येणाऱ्या उमेदवारांची राहण्याची व्यवस्था नसते, त्यामुळे त्यांची गैरसोय होते. उमेदवारांना गैरसोयीचा सामना करावा लागू नये यासाठी जालना जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांकरिता रात्रीच्या मुक्कामाची गैरसोय होऊ नये व उमेदवारांची भरती मैदानीपर्यंत जाण्यासाठी गैरसोय होऊ नये म्हणून जालना शहरातील शोभा प्रकाश मंगल कार्यालय येथे उमेदवारांची रात्रीच्या मुक्कामाची, बाथरूम, पाण्याची मोफत सोय करण्यात आलेली आहे. आतापर्यंत सदर ठिकाणी दररोज शंभरपेक्षा अधिक उमेदवार येऊन मुक्कामी थांबत आहेत. भरतीसाठी बाहेर गावाहून येणाऱ्या उमेदवारांनी प्रवासात उशीर जरी झाला तरी बसस्टँड, रेल्वे स्टेशन व इतर ठिकाणी गैरसोय होईल अशा ठिकाणी न जाता शोभा प्रकाश मंगल कार्यालय बसस्टँडजवळ शहर वाहतूक शाखा कार्यालय शेजारी येथे मुक्कामीसाठी यावे व सदर उमेदवारांना सकाळी पोलीस मुख्यालय भरती मैदानावर जाण्यासाठी पोलीस वाहनांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सदरची व्यवस्था ही उमेदवारांसाठी मोफत करण्यात आलेली आहे, असे आवाहन जालना पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.
हां, कुठून आले आपण?
सर, मी बीड जिल्ह्यातून अ, पोलीस भरतीसाठी जालना इथं आलेलो आहे आणि आम्ही जवळपास जवळपास सातशे आठशे जण इथं आलेलो आलेलो आहोत आणि जिल्हा पोलीस आयुक्तालयाने एक प्रकारे छान अशी सोय इथे केलेली आहे. तरी आमचे बाहेरून अ, खूप हाल होतात पावसामुळे. पाऊस अ, सध्याला पावसाचं वातावरण असल्यामुळं भरपूर मुलांचे हाल होत आहेत, परंतु आयुक्तालयाने खूप छान अशी कार्यालयात सोय केलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
काय नाव आपलं?
सर, माझं नाव संदीप अशोक गरकळ, राहणार बीड.
हां दादा, कुठून आले आपण आणि कशासाठी आले?
अ, मी नांदेड जिल्ह्याहून अ, पोलीस भरतीसाठी जालना या शहरात आलो असून येथे अ, जालना सिटी पोलीस यांनी उत्तम प्रकारे राहण्याची सोय कर सोय केली.